सोला आज सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील वा आषाढी वारीच्या आढावा बैठकीसाठी आले असता धनगर समाज बांधवांच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. पंढरपूरच्या आषाढी एकादशीच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी यायच्या अगोदर महाराष्ट्रातील धनगर समाज बांधव समाज व एन टी समाजातील तरुणांना मराठा समाजाला ज्या पद्धतीनं अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वतीनं आर्थिक मदत केली जाते, कर्ज बिनव्याजी कर्ज दिलं जातं, त्याच धर्तीवरती आमच्या तरुणांना कर्ज मिळावं. पंढरपुरामध्ये अहिल्यादेवी होळकर भवन पंढरपुरामध्ये उभं राहावं, त्याला डी पी टी सीतून निधी मिळावा, जागा सरकार शासनानं त्या भवनासाठी द्यावी व घरकुल योजनेमधील काही अटी काढून टाकाव्यात, या मागण्याचं निवेदन आता आम्ही दिलेलं आहे. आणि जर या मागण्या आमच्या नाही मान्य झाल्या तर आषाढी एकादशी दिवशी पहाटे दोन वाजता पंढरपूरच्या मंदिराच्या मंदिराला मी शेळ्या मेंढ्या आमच्या बिराडासहित आम्ही प्रदक्षिणा घालणार आहोत आणि हे आंदोलन आम्ही करणार आहोत.
बारा तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येण्याची चर्चा सुरू आहे, मग तुम्ही त्यांना काय रोखणार वगैरे आहात का?
नाही नाही बारा तारखेला रोखायचा वगैरे आमचा विषयच नाही. बारा तारखेला त्यांनी जर आम्हाला बोलवलं तर आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला जाऊ, परंतु सतरा तारखे एकादशीच्या अगोदर समाजाचा प्रश्न मिटवून मुख्यमंत्री महोदयांनी पंढरपुरात यावं.
पालकमंत्र्यांनी काय आश्वासन दिले?
पालकमंत्र्यांनी बैठक लावतो असं आश्वासन दिलेलं आहे, परंतु आम्ही आमच्या आंदोलनावरती ठाम आहोत. आमच्या मागण्या मान्य झाल्या तरच आमचं हे आंदोलन थांबेल.
म्हणजे पालकमंत्र्यांच्या आश्वासनावर तुम्ही समाधान नाही?
नाही, अशा आश्वासनावर आम्ही समाधानी नाही, कारण अशा आश्वासनं अनेक वेळा मंत्री महोदयांनी सर्वच अगदी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी बऱ्याच वेळा दिलेले आहेत, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे आमच्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत.